मित्रांनो, महाराष्ट्र बाजारभाव यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस. आजचे लातूर जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव काय तर चला बघूया. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाजार समिती आहे लातूर, अवकाळी आहे अठराशे पन्नास क्विंटलची. जास्तीत जास्त आज सोयाबीनला दर आहे अठ्ठेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे सत्तेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे आदर्श ॲग्रो इंडस्ट्रीज लातूर. आज सोयाबीनला जास्तीत जास्त दर आहे अठ्ठेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. आता नऊ वाजून तेरा मिनिटाले बाजारभाव हे आलेले आहेत. आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी. हे होते आजचे सोयाबीन बाजारभाव सत्तेचाळीसशे, अठ्ठेचाळीसशे, अठ्ठेचाळीसशे पन्नास आज लातूरमध्ये सोयाबीनला बाजारभाव चालू आहे. धन्यवाद.